नमस्कार anganwadi tai, आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स पूर्ण करीत आहोत. आतापर्यंत आपण सहा घटक संचातील तिसऱ्या घटकातील पाच प्रश्नमंजुषा अभ्यासलेली होती. आज आपण सहा घटकातील तिसऱ्या टॉपिकमधील सहावा टॉपिक जो आहे उदयोन्मुख वाचन सहभागी वाचन भाग तीन याची प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. प्रश्नमंजुषा अभ्यासण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अशी स्क्रीन ओपन झालेली आहे. अटेम्प्ट क्विज नावावर क्लिक करावे. बघा anganwadi tai, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेतून दोन प्रश्न देण्यात आलेले आहे आपल्याला. आपला पहिला प्रश्न आहे, पुस्तक वाचताना ताई मुलांना काही वाक्य पूर्ण करायला सांगत आहे, असे करण्यामागे ताईंचे उद्दिष्ट काय असेल? ऑप्शन क्रमांक एक आहे, मुलांना गोष्ट पाठ झाली आहे का हे बघण्यासाठी. दोन, मुलांना शब्द समजण्यासाठी. तीन, मुलांचा वाचनात सहभाग वाढवण्यासाठी की चार, मुलांची वाचनाची आवड वाढवण्यासाठी. तर याचं योग्य उत्तर आहे मुलांचा वाचनात सहभाग वाढवण्यासाठी. ऑप्शन क्रमांक तीनवर क्लिक करावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, मुलांसोबत एकच पुस्तक सलग तीन दिवस वाचणे गरजेचे आहे का? हो, मुलांना पुस्तक पाठ होते. दोन, नाही, मुले कंटाळतील. तीन, हो, मुलांचा वाचनातील सहभाग वाढतो. चार, नाही, मुलांना वेगवेगळी पुस्तके वाचून दाखवणे गरजेचे आहे. तर बघा याचं योग्य उत्तर आहे हो, मुलांचा वाचनातील सहभाग वाढतो. ऑप्शन क्रमांक तीनवर क्लिक करायचे आहे. आपण दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण सबमिट बटनावर क्लिक करूया. आपले प्रश्न सेव्ह केले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे. बघा anganwadi tai, आपल्या दोन्ही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर आलेली आहेत. आपण बघून घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक एक असेल किंवा दोन असेल, दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा आणि आपल्या इतर सहकाऱ्यांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.